खेमावती नदीच्या स्वच्छतेसाठी लोणंदकर सरसावले. खेमावती नदीच्या स्वच्छता मोहिमेस शहरातील नागरिक आणि लोणंद नगरपंचायत प्रशासनाने एकत्र येत उदंड प्रतिसाद दिला. मोहिमेच्या प्रारंभीच नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक आणि विविध संस्था यांचा सक्रिय सहभाग दिसून आला. खेमावती नदीसाठी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून झाडे झुडपे, बाबळी, कचरा, गाळ इत्यादी हटवून नदीचा प्रवाह सुरळीत करून नदीच्या काठाचे सुशोभीकरण करण्याचा निर्धार करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत लोकसहभागातून मोठ्या प्रमाणात मदत पुढे आली. यासाठी पहिल्याच दिवशी लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे यांनी 10,000, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी यांनी 2100, शिवाजीराव शेळके पाटील यांनी 10,000 रुपये, रवींद्र क्षीरसागर व दशरथ जाधव यांनी 5100 रुपये, लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश भाटिया यांनी 20 लिटर डिझेलची मदत केली, तर ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे यांनी आपली पोकलेंड मशीन उपलब्ध करून देत विशेष सहकार्य केले आहे. या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे लोणंद नगरपंचायत प्रशासनामार्फत आभार मानण्यात आले. स्थळ पाहणीसाठी नगरसेवक सागर शेळके, प्रफुल्ल कांबळे, पत्रकार शशिकांत जाधव, राजेश भाटिया, विशाल जाधव, नगर अभियंता मंगेश शिंदे, बाळकृष्ण भिसे, सदाशिव शेळके, तानाजी बोडरे आणि अनेक जागरूक नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड म्हणाले की, ही केवळ स्वच्छता नव्हे तर आपल्याच नदीचे, पर्यावरणाचे संरक्षण आहे. अधिकाधिक नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा. ही मोहीम म्हणजे एक प्रेरणादायी पाऊल, जे पर्यावरण संरक्षणासोबतच सामाजिक ऐक्य व लोकसहभागाचे उदाहरण ठरेल आणि भविष्यात नागरिकांसाठी सुंदर असे प्रेक्षणीय स्थळ म्हणून उदयास येईल.